Hi guys, Kusum चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि जय भीम.
जय भीम.
तर जय भीम करा सगळ्यांनी.
आमच्या रुपवते परिवाराकडून तुम्हाला सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बघा, इथं आमची वंदना झालेली आहे. तर ब्लॉग काढायला टाइम नव्हता म्हणून मी काही शूट वगैरे घेतलं नाही.
पूजा बिजा झाले
तर आता
आणि आता आम्ही चाललोय भीमाई भूमीला परत एकदा आणि आज आम्ही आज आम्ही त्यांच्यासोबत बुद्ध पौर्णिमा साजरी करणार आहोत.
बुद्ध पौर्णिमा साजरी करायला.
तर तुम्ही आमच्यासोबत बुद्ध पौर्णिमा साजरी करायला भीमाई भूमीला या. चला मग भेटूया.
चल त्याला मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
हे बघा, आता आम्ही निघालेलो आहे. बघा पब्लिक, ही सगळी पब्लिक आहे. हे गाड्या आहेत one two three and four petrol भरायला गेले.
हे बघा, आता आम्ही निघालेलो आहे. बघू शकता गाईज, हे बघा इथं जेंट्स उभे आहे आणि इथं लेडीज उभे आहे. बाकीच्या लेडीज आतमध्ये बसलेल्या आहेत. चला गाईज, आम्ही निघालो आहे आता. बघू शकतात. हाय करा.
काय करा, मागचे घ्या मागचं.
हाय कर दीदी. बघू शकतात पूर्ण आमची टीम आहे.
जय भीम, जय भीम.
चला बघू शकतात, हे बघा निघालो आहे आम्ही आता.
नाही, बाईकवर खूप ऊन लागेल मावशी, भरपूर ऊन आहे. आणि कसं आहे, इकडच्या साईडला मुरबाड.
ते लगेच कॅच करते काय पण.
हम्म.
आमचा इथं नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आम्ही दहा मिनिटात निघणार आहोत इथून. थेट डायरेक्ट आंबेटिंबे गावालाच भेटूया आपण.
हॅलो,
नियमान नित्य नियमान नियमान नित्य नियमान नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान.
लायसन कुठून करतात रिक्षा ते खाली करतात ना तुमच्या बिल्डिंग?
शिलवान भारी गुणवान विद्यापतीचा महिमान.
तुमच्या बिल्डिंगच्या खाली येते करतात ना? आराध्यावर
शिलवान भारी गुणवान विद्यापती तनुमान नटवीला सोन्यान तू संसार भीमा सरमान, नटवीला सोन्यान तू संसार भीमा सरमान.
तिथे थ्री व्हीलर
दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपले अंग, दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपले अंग, नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग. दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपले अंग, दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपले अंग, नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग. करुण करणी ती पावली धरणी, करुण करणी ती पावली धरणी, भयान रात होती केव्हा, तेरा वस्तीत विमान लावलाय दिवा, तेरा वस्तीत विमान लावलाय दिवा. करुण करणी आले धरतीवर भीमराव आंबेडकर, धन्य ते भीमराव आंबेडकर.
का पुढून पुढून सांगते मी.
हीच आहे भीमवाडी, समता आणि शांती.
पोचलो आहे आंबेटिंबे गावाला. चल बघू शकतात तुम्ही, हे बघा एक गाडी आमची आलेली आहे, बाकीच्या गाडी बाकी आहेत तीन. जय भीम. हे बघा, हे विहार आहे, इथं आपण पौर्णिमेची पूजा करणार आहोत. बघू शकतात. काय हो, चला आपण आतमध्ये जाऊया. जय भीम. बघू शकतात.
याच याच पद्धतीने देशासाठी जे क काम लढाई लढतात मेजर, जे देशासाठी आपल्यासाठी जे लढले आणि त्यानंतर गजानन परगावकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी या पंडित घराण्याचं स्वागत त्यांनी करावं असं मी परगावकर सरांना विनंती करतो.
या
आणि पंडित घराण्यामधून शिकवली मोठे आहात.
निश्चित निश्चित. हा, या ठिकाणी भगवान पंडित साहेब पंडित यांचं त्यांचं स्वागत करायचं आहे.
समाजाचा सत्यानाश झालेला आहे. या गोष्टी समोर ठेवून आपण बुद्धिजीवी लोक आहोत. आपण या देशामध्ये बुद्धिजीवी लोक आहोत, या देशाचे राजे आहोत. आणि आपण लोकांनी काय पद्धतीने या देशामध्ये राहायचं, आपण इथेच, हीच आपली भूमी आहे. हा देश सोडून आपण या देशाच्या बाहेर जाणार नाही. आपली येणारी पिढी सुद्धा इथे जाणार आहे. त्यामुळे आपण या बुद्धिजीवी लोकांनी मोठ्या बुद्धीने बुद्धीची कस लावून एक मैत्री करून एका दुसऱ्याला बांधण्याचा गरज आहे. हे राजकारण.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे सदुसष्टाव्या जयंतीच्या हार्दिक मंगल कामना व्यक्त करतो. त्यानंतर चक्रवर्ती सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्व क्रांती पुरुषांना माझे विनम्र अभिवादन करतो. आणि आज या पावनभूमीमध्ये आम्ही जे भेट दिली आहे चिखलोली बुद्धिस्ट फाउंडेशनतर्फे, आणि आम्ही इथं येण्याचं गेल्या पंधरा दिवसापूर्वी ठरवलं, कारण आम्ही इथं जेव्हा पाठीमागे आलो तेव्हा आम्हाला आमच्या अन्य बांधवांना इथं आणता आलं नाही, त्यामुळे आम्ही हा असा दिवस, असा पावन असा दिवस निवडला आणि आज आम्ही इथे येण्याचा निश्चय केला आणि त्या पद्धतीने आम्ही आलो. आणि मी तुमचा सर्वांचा आंबेटिंबेकरांचा हार्दिक आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचा खूप चांगला सत्कार स्वागत केला. त्या सत्कार आदर सत्कारांना आम्ही भारावून गेलेलो आहोत. माझ्याकडे शब्द नाहीत. आमच्या आदरणीय नितीन गायकवाडांनी सगळ्या मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. फक्त मी इथं तुम्हाला एवढीच ग्वाही देऊ इच्छितो.
न्याय आणि एकता या सर्वांना जर झगडण्यासाठी ज्या महापुरुषांनी, ज्या महानायिकांनी आणि महानायकांनी कार्य केले त्या सर्वांना प्रथम मी त्रिवार वंदन करते. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रमाणे क्रांती ज्योती सावित्रीमाई, माता रमाई, नऊ कोटीची माता असलेली माता रमाई आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या पोटी जन्माला आले अशी माता भीमाई यांना देखील त्रिवार वंदन करते. त्यानंतर आपल्या देशामध्ये क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. आपल्या देशामधले जे मूलनिवासी आहेत या मूलनिवासीवर जर राज्य केले असेल ते युरेशियन ब्राह्मणांनी, आणि ब्राह्मणांनी आपल्याला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. आणि हे गुलामीचं जे साकड आहे त्यांनी सर्वप्रथम मूलनिवासी बांधवांना आणि मूलनिवासी स्त्रियांना घातलेलं आहे. आज आपण गुलाम आहोत म्हणून आपल्या पोटी जन्म घेतलेला जो बालक आहे तो गुलाम बनतो. पण माता भीमाईचे जे सुपुत्र होते, जे चौदावे रत्न होते डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी या गुलामीला भेटण्यासाठी आणि जे गुलामीची साखळदंड त्यांच्या भोवती होते त्या काळामध्ये.
फेडण्यासाठी त्यांनी म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच शिक्षणाचं धारदार शस्त्र घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगामध्ये भी तोड नाही असे जगातील एकमेव सर्वात जास्त शिकलेले आणि ज्ञानपिपासू, the symbol of knowledge म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे माता भीमाईचे सुपुत्र डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि मी माझे भाग्य समजते, मी लग्न झाल्यापासून एकच विचार करते की मला काय मिळालं, मला काय मिळालं. आज मी माझं भाग्य समजते की मी गायकवाड परिवारात माझा लग्न झालं आणि त्या निमित्तानं का होईना मला माता भीमाईच्या गावी यायला जमलं. आणि खरंच मी माझे भाग्य समजते की मी डॉ औरंगाबादची रहिवासी आहे आणि औरंगाबादमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप नाव आहे आणि माता भीमाईचं गाव हे आपल्याला कधी बघता येईल का हे मी म्हणजे माझ्या स्वप्नात पण नव्हतं. आणि माझे मिस्टर नितीन गायकवाड यांच्यामुळे मला हे भाग्य लाभले आणि मी खरंच पंडित परिवारामध्ये पंडित परिवाराची जी म्हणजे पंडित परिवार हा जो नातेवाईक आहे ते बघितलं, कारण मामाच्या गावी गेल्यावर जे सुख भेटतं ते सुख या ठिकाणी आम्ही अनुभवलं. कारण मामाचं गाव म्हटलं की आनंद, मामाच्या गावात जेव्हा आपण एंट्री करतो आपल्याला जे पाहिजे ते भेटतं आणि तेच गावात ह्या गावात आल्यानंतर आम्ही अनुभवलं. आणि खरंच हा पंडित परिवार हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आजूळ नसून आमचं सुद्धा आजूळ आहे आणि आम्ही नक्कीच आमच्या मुलांना या आजूळात दरवर्षी घेऊन येऊ आणि आम्ही सतत या गावाला भेट देऊ, कारण हे ऐतिहासिक ठिकाण आहे. ज्याप्रमाणे स्वराज्य निर्माण करण्यासाठी माता जिजाऊने शिवाजी महाराजांना तयार केलं, त्याचप्रमाणे माता भीमाईच्या पुण्याने आपल्याला डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाले. म्हणूनच आज स्त्रीची गुलामी संपली, मूलनिवासी बांधवाची गुलामी संपली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपण काय असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या पाठीमागे खराटं असतं, आपल्या गळ्यात गळ्यात मडकं असतं आणि आपल्याला अंगभर कपडे सुद्धा नसते. म्हणून या माता भीमाईच्या पोटी जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला आहे तर या गावाचा उद्धार करण्याचं काम हे फक्त एका व्यक्तीचं नसून हे सर्व मूलनिवासी बांधवांचं आहे. कारण बाबासाहेब हे कुणा एका जातीचे, एका धर्माचे, कोणत्याही एका समाजासाठी त्यांनी कार्य केलं नाही, तर यांनी बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे. S C, S T, N T, O B C, V J N T. आणि आपल्याला हेच जगाला सांगायचंय की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त महान जातीचे नसून हे मूलनिवासी आहेत. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना, राजर्षी शाहू महाराजांना आपण फक्त एका जातीमध्ये बांधलेलं नाही, त्याचप्रमाणे आपण जर महामानवाला जातीमध्ये बांधलं नाही तर सर्व देशाची ही जबाबदारी आहे की या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, त्यांनी जी क्रांती केली ते क्रांतीचे जे पावले आहेत आणि त्यांची जी क्रांतीचे अपूर्ण काम राहिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आपण जर आता नितांत बसलेलो असेल आणि आपण जर असंच बसून राहिलोय तर येणारी पुढची पिढी परत गुलामीच्या मार्गावर जाणार आहे. कारण आपला जो दुश्मन आहे, जो युरोशियन युरेशियन ब्राह्मण आहे, ते कधीच नितांत बसत नाही. ते आपल्या विरोधात कुरघोडी करतात, आपल्या विरोधात कार कारस्थान करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, भारताचं संविधान संविधान याच्यामध्ये मी भारतीय आहे, मला भारतीय म्हणून संबोधा असं सांगितलंय. पण आपल्या देशामधून जात आणखी जातच नाही. आपल्या देशामध्ये हा महार जातीचा आहे, हा चांभार आहे, हा कुंभार आहे, सुतार आहे आणि जातीमध्ये आपल्याला आणखीही फिरवलं जातं. आदिवासी समाजावर आणखीही अन्याय होतो, स्त्रियांवर आणखीही अन्याय होतो. काँग्रेसचं राज्य येऊ नाही तर बीजेपीचं राज्य येऊ, स्त्रियांवरचा अन्याय कधी संपत नाही. म्हणून या देशातील स्त्रिया ह्या जाग्या झाल्याच पाहिजे. या देशातील स्त्रिया ह्या स्वराज्याची जी माता आहे, माता जिजाऊप्रमाणे असल्या पाहिजे, माता भीमाईप्रमाणे असल्या पाहिजे, माता रमाईप्रमाणे असल्या पाहिजे. आपल्यामध्ये महानायिका आहेत, त्या माही महानायिका आपल्याला जाग्या करायच्या आहेत. कारण जे कार्य महानायक आणि महानायिकांनी केलं म्हणून आपल्याला सुख भेटलेलं आहे. आणि आपल्या मुलांना जर आपल्याला खरंच सुख द्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अविरत कार्य करणे आणि महापुरुषांचे राहिलेले अपूर्ण कार्य आहे ते अपूर्ण कार्य आपल्याला परत चालू ठेवायचं आहे. आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि जय भीम, जय संविधान.
जातीभेदाच्या तोडीला तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा, आम्हा बांधून ठेवलाय खोपा, हो बौद्ध धर्माचा टांगलाय झोका. जाणून महती सुखान जगती, जाणून महती सुखान जगती, दलितांची लेकर, दलितांची लेकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजते हो जगभर.
चला गाईज, आता निघालेलो आहे आम्ही. बघू शकता तुम्ही, हे बघा,
बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजते हो जगभर.
हे बघा, हे सगळे वाटे लावायला उभे. <laughs> चला बाय, जय भीम सगळ्यांना. चला बघू शकता गाईज, आम्ही आता या गावातून निघालेलो आहे.
काहीतरी नाव
हे बघा, पाऊस चालू झालेला आहे. आता आम्ही घरी निघालो.
पोलीस पाटील माझं.
पाऊस जोरात चालू आहे.
नाही, पण मी याचं ना पावडर सुद्धा नाही लावत. नाही, मी नुसतं साध्या पाण्याचं मी एकदा फेअर अँड लवली लावते.
बघा गाईज, पाऊस जोराचा आलेला आहे.
फेअर अँड लवली आवडतं मला, पण ते पण रोज नाही.
हे बघा, जोराचा आला.
थंडीमध्ये रोज लावायला लागतं. तोंड असं पडत होते.
जेवण त्यांच्याकडून होतं वाटतं, पण ते पैसे आपल्याला म्हणजे आपलाच आहे वाटतं, काय नाही.
ते गाडीच्या माग कसं चाललंय.
जाऊ दे, आता कळलं घरी गेल्यावर त्यांना. पण चांगलं बनवलं गेलं त्यांना. हे आ- त्यांना बी आपल्यामुळे तकलीफ झाली तर किती म्हटलं तरी आहे की नाही.
हा मग.
बनवायचं बी हे म्हणजे अरेंजमेंट तर त्यांनाच करावं लागेल ना, पैसे जरी पण आपण दिले तर.
करावंच लागतं. कोणी एक जरी माणूस घरात आला तरी आपण परेशान होतो.
हम्म.
कसे वाटतंय पावसामध्ये प्रवास करून तुम्हाला?
चांगलं वाटतं. खूप खूप छान मज्जा.
मजा आली का? चला जाऊया भिजायला.
नको.
इकडे बघा की.
नको. यांना नाही आवडत पावसात भिजायला.
तुम्हाला आवडतं का? चलो फिर जाएंगे.
चलो.
चलो बच्चे पार्टी, चलो चलो जाएंगे.